त्याच्यात
चावीची भाजी कधी भेटणार हो?
हा.
भेटेल चावीची भाजी. आता आई सापडते.
द्या कधीतरी खायला चावीची भाजी.
शोधा.
वरून चला.
आई तो दिवस त्या दिवशी कुठून आणली का चावीची भाजी?
पुढं काय चाललंय?
कोणती होती भाजी मग?
ती कोण?
हा
आई घाबरल्या.
कुत्रं भोगते राव.
ए इथून वर जाऊ असं त्या दिवशी सारखं.
हम्म.
इथून नको, इथं देव आहे ना.
पुढं
नाही, आपण ते वरती जाऊया सर तिकडे. हा इथं बांधणीपाशी बघितली होती.
कोणती बांधणी आहे? ही बांधणी आहे.
हा इथं पुढं.
तिथपर्यंत आलते मी.
नाही, चावीची भाजी कशी बनवतात म्हटलं.
कांदा घालून.
ओला कांदा
हम्म.
आणि काय घालायचं?
सुकी बनवायची. सुकट आहे का सुकट?
सुकट असं
असं
मी नाही खात, पण मग कसं बनवणार आहे?
हम्म. माळ घालते का?
नाही, मी नाही खात सुकट, खरंच नाही खात सुकट. बोंबील वगैरे नाही खात मी, नाही खाल्लं कधी
भावाचं थोडं खाते. ती बांधातून सापडी चाले, पण इथं नाही भेटत.
तसं.
आपण तू त्या दिवशी कोणती भाजी आणली होती का?
कुठं रे? ते बघ तिकडं वर हाय तर फांदीची फांदीची भाजी.
कोणती होती भाजीचं नाव काय होतं? भाजीचं नाव काय होतं? फांदीची भाजी.
फांदीची भाजी. चल पुढं.
चला आता आम्ही फांदीची भाजी सापडाय चालू आहे आईसोबत.
अरे वरून चला
कुठून का?
तिकडं वर असं ना चायची भाजी.
चावीची भाजी, चला चला चला.
इथं कुठं वावरात
फांदीची भाजी नंतर, पहिली चावीची भाजी.
हा बरं चला आता आपण चावीची भाजी पहिली सापडूया.
फांदीची भाजी हाय मग तिकडं तोटा नाही दिला तर
तोटा नाहीये, पण चावीच्या भाजीला लय तोटा आहे.
वर जावं लागेल ते कोण चढेल. पण हाया का नाही या रानात? मी का आली का?
हे उचलन की तुम्हाला,
काय
तुम्ही उचलायला त्यांना चढवत नसाल तर.
तिथं एका जागेवर नाही बाई, काडी काडी डोळं लावून नजर लावून.
सापडायला लागते चावीची भाजी.
मी मी मला माहिती आहे का, मी कधी खाल्ले नाही आयुष्यात ते.
ती काय एवढी मोठी पाल्याची नाही
काय मग
होय ह्या इथून जाऊ चला आपण.
असेल का?
हा
तिथून रस्ता नाहीये वरती जायला. कुठं रस्ता आहे?
ते तळ्यापासून जाऊ की वर वरती तिकडं.
ते बांधातून नाही का?
कुठं वर रस्ता आहे? तिथं शेत आहे, माहिती आहे ना?
आमची सानू तर आली का असेल भाजी.
अवघड आहे हे भाजी शोधणं.
मग काय
आई कशी भाजी सापडते.
जंगलात शोधायची. मला पण दाखवा, मी पण शोधते.
इथं हे असलंच नाव घ्यावं बाई.
हा
माहित नाही.
असला ना कसला घेईल तुला कळली तर काय
आई तिथं मधमाशाचं पोळ आहे.
हात नको करू तिकडं,
ते बघ तिथं, तिथं.
पुढं
बघ ते हात करते.
पुढं पोळ
मग काय झालं?
पुढं ग
लय मोठा आहे. या इकडे दाखवते या.
आगे मोळ तिथं.
मला बाजी सापड.
आई पाऊस यायला लागला का?
हा बघ, एवढाच निघला इथं.
आहे का? सापडले का?
बारीक छोटा हे लय बारीक हे.
बोहनी झाली.
कुठं आहे, कुठं आहे भाजी?
आईने सापडले.
कुठं आहे, कुठं आहे,
हे बघ.
कुठं आहे?
हे का?
हे
ओय एक काय कुठं ग त्याचा नळ गेला इथं?
हे काय?
कुठे गेली? हा बाई, इथे इथे इथं.
हा
असे याच्यातून सापडाय पाहिजे ती काही मोठी नाही दिसायला.
कोणती, कुठे आहे भाजी?
आईच्या हातात बघ ना.
कैची का असेल?
दाखव. असली कसली भाजी?
सापडले.
हा आता वेल आहे ना.
मग तीच भाजी, अशीच भाजी <laughs> खाऊन बघतो.
हा, वेलाची झाली.
आई सापडती भाजी आता. कुठून कुठे चालेल बघ ना. चल तिच्या मागे जाऊ, आपल्याला काही सापडणार नाही.
बाबा, मला बांधातून असते पुढं बघायला पाहिजे. तुका पुढं मैदानच सापडेल का? हळद निघाला असेल बर का.
हम्म?
हळद, रानातलं हळद.
हळंदव.
म्हणजे ते काय?
हम्म?
खात्यात.
हा ते काय आहे आई?
खात्यात.
ते पण.
हम्म, कंदमुळे.
खात्यात, कंदमुळी खात्यात. हे या नुसतंच चावायचं. हा, इथं पण लय बारीक वाला.
भेटली.
आपल्या वडाच्या रान हे का अजून बारीक छोटी निघत ही. तिकडे वडाच्या रानात लय भाजी. तिथं खुडले बर का, शेळ्याने नेली का माणसाने नेली.
ही तिकडे जाऊ, चल त्या साईडला जास्त असेल.
चला वरती जाऊ.
चल.
द्या ते.
चला चला.
बघू, दोन सापडल्या.
तीन आहे.
भेटतील अजून भरपूर भेटतील. ती घेईल कसली पण भाजी.
धर. हळंद्याचं काय लय बारीक आहे पण.
हा.
हळंदही वाटत. तेव्हा तिथं पण हळंद आहे. हे काठी लागत होती उतरायला.
कुठं? कोणता का?
हा का?
कंदमुळ का?
हा.
को कंदमुळ?
हा बघ, साडीच नाही मी बरवाली. हे इथं आहे.
कोणतं बघते तू?
हे बघ, हे बघ. पोट दुखत नाही आणि चांगलं असतं ते. धर.
निघला का? बघू बघू.
हे बघ, सोलून खायचं.
आईने कंदमुळं काढले.
काठी नाही आपल्या हातात.
कंदमुळे सोड बघू.
वरती नको करू, दिसत नाही ते मला असं धर कॅमेऱ्यात.
<laughs>
काय भरपूर असते खायला.
हे बघा
चला तिकडे पाहायचं.
जाते.
आई खतरनाक आहे हा.
अगं पाऊस यायला.
हे एवढीच भेटली, दिसत पण नाही मोठी. दिसली का? दिसली?
इथं कसं चालू नाही वर बांधायला.
मला तर माहिती पण नाही अशी वेल आहे हे वेल.
भाजी आहे ती, आईला माहिती आहे सगळं.
हे रान आलेले असते तर
ती पण कशी चालते इकडून तिकडून तिकडून इकडून.
खालच्या बांधातून बघायची चणचण्यांवरून तिथं मध्ये काय
ही घ्यायचा कोणता पण वेळ.
पावसाळा हा मरून जायचं,
<laughs>
काय पण खायचं आणि ढगात जायचं.
तर काय कडू असतात ना.
हम्म.
ती कोणती भाजी आहे?
कोणती?
इथं ते पाचोळ्यात कुठं जात्यात, चला तिकडं वरच्याच बांधण झाला होता काय
कुठून ग?
वरच्या
नाही इथून जाऊ ना सगळं पुढं. हे इथून पुढून रस्ता बघ सगळं.
इथे काहीतरी आहे.
कुठं
आई नका जाऊ, काहीतरी हल्ले आत्ताच हल्ले.
भाजी कसली पाहिजे बघितली का?
हो सापडली आईने.
असली पाहिजे, असली पाहिजे मोठी मोठी.
बघू.
हे
हम्म मस्त मस्त झाड झाड आहे.
चावीचीच आहे का?
वडाच्या रानात लय भाजी घेतली अशी मोठी मोठी. इकडं काय नाही.
हे हे विकत नाही का आजी? हे विकत नाही
म्हणजे
चावीची भाजी विक विकत नाही का माणसं?
खायला तर भेटू दे.
हे इथून वर चढा आजी.
हा आई हा बघ इथे एक आहे. नाही तो वेगळा झाले. <laughs> तुम्ही घ्यायचं घ्यायचं तिथून नको, चल इकडून चल.
आई इथून वर चढा.
<laughs> आजीशिवाय काम नाही.
मला ती पाय कशी भेटेल,
भेटली तुला? कशी दिसते ग?
पाय कशी कुठे भेटेल?
मला तर काय दिसेना ते.
हे बघ आईने लगेच घेतली. हे बघ
चल बघितली का बघ ना.
हे बघ हे हे पण पकड, बारीक छोटे आहे, तुला पण घे.
थोडस झाली का काय निभारलेली घेते सोडून
हा हिने भरली आहे.
उकडून टाकायचं.
अरे इथे जास्त आहे, भरपूर आहे. आई हा बघ इथं पण आहे, हिला मी तोडतो.
हा हे बघ असलं झाड पाहिजे.
हम्म हे बघ केवढं आहे हा, किती मोठा आहे झाड तो.
हा कोण घाबरायला लागलाय कसं आहे
ओ ते तोडा ना, त्यांना तुटत नाही तर.
तोडला
काय कोयत्याने तोडू
तुटलं.
मग <laughs> त्याला का कोयत्याने तोडते का आता? <laughs>
कारण ते काय केलं सोडून खायला
नाही पिशवी ना आहे की हे बघू.
हे बघा अजून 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 शोधा, अजून शोधा
हा हा अजून शोधा.
हळंदा, अजून शोधा. चला मला अजून पाहिजे नाही.
सोलून तर खाऊन बघ.
चांगलं लागतं ना?
हा बघ ना सोल तर.
हा मग शोधा अजून घरी नेऊ.
आई त्याला मिठामध्ये खायला जमत ना ग?
इथंच खावा, असंच खायचं.
काय काय रानात भाज्या कोणत्या कोणत्या असतात?
रानातल्या भाज्या. दिवा, बडदा, हळंद, खरपुड्या,
अजून अजून
अजून कंदमुळे.
कंदमुळं,
हा दिवा, पांदा, बडदा, खेकडा,
मासे, ताशे.
मासे खालच्या बांधाला असेल ना.
तिथे कुठं भाजी भेटणार आता?
इथं चला की वर, इथं असेल कुठेतरी भेटल.
पावसात बघ
पाऊस पावसा का बघा, पावसा का बघायला सांगितले.
तर मी जायची ते
रोजच पावसाला बघतोय, एक दिवस नाही आता.
पाण्यातनं खेकडी बसत्यात पिल्लं सोडाय.
खेकडी
मग आता पिल्लं असतील त्यांच्या सोबत.
हे काठे आणायला लावतात नाही का?
मग काय, मला तर काठीच नाही चालते ना. तुम्ही चौघ दमवायचे मला. हो हो.
आहे का? हे बघ इथं बघ,
अजून
वातावरण डेंजर झालं जरा. पकड,
हो ना, धाबा धाबा आला बघ.
किती झाले ग? <laughs> चला
पाऊस नाही जायचं.
आता तिथं शिळा येऊन गेलं का इथं भाजी असणार आहे का?
मग शेळ्या रोजच आहे, रोजच.
एका झाडाला असतील बघ.
ते बघ, याला म्हणतात भाजी काढणं. बघ
काय आपली कशी दिसेल का?
वाटलं होतं अशी भाजी असेल जमिनीवर नाही का, पाल्याची. इथं वेल निघाली.
हा, पाल्याची
<laughs>
पाल्याची मग तर लय वट्या भरल्या असते ना.
तांदळाची भाजी पण आहे ना, पाल्याची.
तांदळाची.
तांदळाची भाजी
हा, मी खाल्ली आहे ती गावाकडं, पाल्याची भाजी येते, तांदळाची भाजी असं काहीतरी म्हणतात.
कसली? कसली भाजी? तांदळाची भाजी खाली
मी खाल्ली आहे गावात.
हळद आहे का?
काय इथं काय डुकरं काय नाही, मला लांबही वाटतात.
बघू कसं आहे.
काय ते काढत नाही मी काय. याच्यात हात मुळी खाली.
मुळी खाली का?
हम्म.
वेल ह्या साईडला आहे ना. आला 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 आला. बघू बघू बघू.
तो काय
हो भेटला.
छोटा
तीन झाले आता आपल्याकडे.
छोटा आहे.
हा हिने बरं खोदून काढलाय. पकड.
ते पिल्लू वरतून जायचं का इकून
हे बघ आई, हे बघ हे बघ
हा
इकून जायचं का वरून जायचं?
आई बाबा पोरगा.
वरून जायचं. खरपुडी माहिती का?
कसली ग?
आहे नाही
कुठे खरपुडी?
काढत नाही माक उकरे तुला दाखवते.
हे आता तुला दुसरं हळंद झालं, आता खरपुडी आहे सापडते बघ. खरपुडी कशी असते खरपुडी? कुठे ग वेल? हा हा आलाय का?
बर
आला की वरच्या वरच आहे.
बघ तिला किती मुळ्या तिला बाय
बघू.
कळमुंद सारखंच आहे.
खरपुडी आईने काढलं
काय सारखं
कळमुंद
खरपुडी, खोदून काढलं.
कळमुंदा सारखंच आहे हे पण.
हा हा कळमुंद
कसलं कळमुंद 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 का बसा
कळमुंद
हसू नका मला.
भाजी गावसा मग कळमुंद घ्या. संध्याकाळची भाजी झाली पाहिजे.
कळमुंद.
चार माणसं भाजीला आल्यात. हे बघ आता काय असं वर गेल्यात भाज्या.
हा हे बघ, ही मस्त आहे, मोठी आहे.
द्या इकडं.
तू काय वज वागवाय कळमुंदाऊ ना
हम्म. कळमुंद
आई ग पण तुम्ही तरी
काय म्हणली
काय म्हणली काय ती?
जाईन घरी.
कळमुंद
मग काय म्हणतात?
भाजी सापड भाजी.
कळमुंदच म्हणतात. अच्छा
निघले का? अश्विनीने काढला कंदमुळ. बघू. हो हाले मोठं आहे.
मोठे.
थांब थांब थांब, उघड. भारी आहे नाही का?
द्या ते माझं आहे, मी काढलंय, मला द्या
<laughs> नाही माझे आता
द्या ना.
माझे.
आई हे बघा आई किती मोठं आहे. तुमची बघा कशी छोटी छोटी आहेत.
अरे कशी पळतात सगळी जण.
वरून जायचं का इथून
आई आई इकडून या, या बांधावरून उतरा, इकडून उतरा, भाजी पण सापडन.
इकडे इकडनं जाऊ सर आपण आता.
इकडून आता नाही समजत.
पावसाचं वातावरण झालंय खतरनाक, सगळे पळत चालत.
इकडून ना इकडून वर चढा.
आई इकडनं चल, इकडनं इकडनं चल, इकडनं.
इकडून
हवा सुटली आता जोरात, वरून पाऊस जोरात आला आता.
घसरलं होतं.
वातावरण कसं झाले बघ, ते हवा सुटली. आईनेच ती पळत चाले. बकर पण हे सगळे शेळ्यावाले रानातली सगळी चालत घरी.
चला, खरंच पाऊस जोरात येणार, तुम्हाला मस्त वाटते.
चला चला.
बघ, तुमच्या नव्हत्या का शेळ्या?
नाही,
होत्या.
काय आहे हे?
फांदीची भाजी,
ही कसली भांदी भाजी?
फांदीची भाजी
फांदीची भाजी.
मुटकी करा वड्या. कशा वड्या तळाल्या, कशा वड्या तळल्या होत्या कवळी कवळी.
हे शेळ्या पण खातात ना?
आपण बकरी झालोय. शेळ्या, दोन नंबरच्या शेळ्या.
इकडे इकडे लय ती याल वर गेले चांगली होती इकडे खाल्यावर.
गेला पाऊस, आपण उगाच पळत आलो.
तिकडे किती अंधार झालाय.
तिकडे डेंज वातावरण, सगळे घरी पळून गेली, त्याच्यामुळे आपला पळावं लागलं.
इकडून जायचं का?
हा
तिथं खाली राहिली ना ती भाजी.
कुठं? चला जाऊ तिथं, तेवढी भाजी घेऊन जाऊ आपण घरी. हा बाई इथं पण भाजी घे, चल.
इथं दोन.
बोल ना बायको, तुला खायचं, तुला वाद झालाय का? वातावरण वातावरचं औषध आहे.
नाही मला मला वाट नाही जरा. कसं लटकले.
आईने घेतली वातावरचं औषध,
आयुर्वेदिक आहे खूप. किस बरोबर. आजी वारा मस्त सुटला.
ती बसली ती तिकडे भाजी तोडीत बसली अजून.
लवकर भारी वाटतंय. हे कसं दिसतंय शी?
कोणती भाजी घेतली का बघू?
ही औषधी वनस्पती आहे, ती स्वादाची.
हे वाताचं औषध आहे.
ही भाजी आहे चावीची.
ही ही एवढीशी चावीची भाजी
माझी एकटी प्रतिबत झाली, हे नाही खात मी, नाही खाल्ली कधी म्हणून. हे
आणि हे कंदमुळं नाही, हे खरपुडी, हिला खरपुडी बोलतात. आणि हे हे कंदमुळं.
माझं वालं आहे, मोठं आहे ना. चला
एवढीच भाजी भेटली आम्हाला. आता आम्ही चालू घरी.
आता उद्या मी जाणार परत, मज्जा करणार, मस्त मस्त भाजी खाणार. तुम्हाला नाही देणार.
तूच काय एकटी, मी चालू उद्या पुण्याला
जा टट्टा बाय बाय, आताच निघा. तुम्ही सोडून जाणार मला?
जावं लागेल बाई सोडून.
नाही, मी पण येते, मी पण येते,
तुला मी आलो चार पाच दिवसात घ्यायला परत.
मी पण.
हिचं तोंड बघा रे, कसली करते. चल मी इथं आता बसतो मस्त.
हम्म, घरी.
मला दिसलं तर भाजी झाली आमची.
हे खायचंय ना?
पावसामुळे सगळा उद्योग झाला. म्हटलं पाऊस येईल, पाऊस पण नाही आला. आम्ही घरी पण पोचलो. तर व्हिडिओ इथंच एंड करूया. Bye bye. घराजवळ आलोय आता. पाऊस नाही, काही नाही, नाही का?
हम्म.
डोळं कसं करते वाटत.
माझ्या डोळ्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
कसले खतरनाक बघते. भीती वाटते तुझी मला. तू रागवते का काय करते काय कळत नाही.
मी प्रेम करते तुमच्यावरती.
माहिती किती करते. सकाळी सकाळी लाताने उठवते.
गजब बेइज्जती है.
नस कापू, काळीज फाडू त्या.
आणि बोलते चल, पाऊस पण राहिला, सगळंच राहिलं.
मला येडेचाळ करायला आवडतं.
Bye bye.
Tata.